नमस्कार.
सर मी तालुका माजगावहून बोलतोय.
अं, जिल्हा?
बीड.
हां हां.
तर आता राज्यामध्ये एक पावसाची झडी लावली.
हो.
तरी इथून मोठी हवामान अंदाज कसा राहील बरं सर?
आज आहे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस.
हां हां.
अं, तर सुरुवातीला बीडपासूनच घेऊ. आज काय म्हणून ऊन पडेल थोडं
हां हां.
आणि दुपारनंतर मग तीन चारच्या नंतर मग काय होईल, अं, जोराचा पाऊस येईल, सरी येते जोराचा.
हां हां.
असं दोन तीन दिवस एक तारखेपर्यंत असंच चालणार आहे.
एक तारखेपर्यंत.
हा, उद्या आणखीन जास्त वाढेल.
हां हां.
पुन्हा एक दिवस कमी होईल की पुन्हा तिसऱ्या दिवशी वाढेल, म्हणजे एक दिवस आड पडत राहील.
हां हां.
भाग बदलत पडणार, सर्वदूर नाही बरं का, हे भाग बदलत राहतो.
भाग बदलत. हां. सर आज अ, सगळ्या जिल्ह्याची माहिती द्या ना.
बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर इकडं पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, इकडं नांदेड,
हां. हां.
अं, इकडं बुलढाणा,
हं.
तिकडं पुन्हा अमरावती, अकोला, नागपूर ह्या पट्ट्यामध्ये असं भाग बदलत पडणार आहे.
हां.
आज जोराचा पाऊस पडणार आहे समजा.
हां, हां.
भाग बदलतच आहे, पण अर्धा एक एक घंटा पडून पण जोरात पडत, अर्धा तास एक तास, सर्व दूर नाही पण हा थोडं जास्त.
तर हां, हां. तर ज जिल्हे
मग तुम्हाला सांगतो की मग जास्त काय राहील, एक जळगाव, संभाजीनगर, इकडं नाशिक, बुलढाणा, इकडं अकोला ह्या पट्ट्यामध्ये, नागपूरकडे असं राहील जरा जास्त.
हां. हां, हां.
आणि उर्वरित मग जिल्ह्यामध्ये काय म्हणून भाग बदलत पडून पण पडून जाईल, हजेरी लावेल समजा प्रत्येक जिल्ह्यामध्ये खूप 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 ठिकाणी.
हां, हां. हां, हां. हां, हां. तर बऱ्याच शेतकऱ्याच्या पेरण्या राहिल्यात. ते पेरण्या कधी होत्या बरं?
आता याच्यात ज्या झाल्या ते पहिल्या टप्प्यात झाल्या तर झाल्या. आता काही ज्या कालचा पाऊस पडला त्याच्यात जिथं जास्त झालं त्यांच्या होत्या, आणि याच्यातून राहिलेले तर मग दहा जुलै ते पंधरा मध्ये.
हां. दहा जुलै ते पंधरा.
हम्म.
हां, हां.
हो.
धन्यवाद सर शेतकऱ्याला अंदाज दिल्याबद्दल. हॅलो सर, ऐका ना.
हॅलो.
हॅलो.
हा.
सर तुम्ही.